तर आपण इकडं भाजी घेऊया. या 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 सांग.
छान.
एक नंबर.
आपण उद्या
या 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 या. असंच गोड बोल मला आणि रोज माझ्याकडनं करून घे चपात्या, भाजी, भाकरी.
लय भूक लागली.
हा गेलं लिंबूच गायब झालं यातलं, बघितलं मित्र?
मी काय करू? किती मोठा फोडा होता.
अरे युट्यूब फॅमिली, तर तुम्ही सारखं म्हणता प्रियंका लय लोड देता, काय सोमभाव तुम्ही करू लागत नाही. चला आज प्रियंका थोडी मया आली तर तिने केल्या चपात्या. सोमाभाऊची रेसिपी कधी तुम्ही बघितली नसन तर मी भाजी कशी बनवतो बघा आता.
काय बनवणार आहे मला सांगितलं पण नाही.
काय इकडे इकडे मी सामान घेऊन ठेवले बघा, तुम्हाला समजा दाखवतो.
या काय आंघोळ केली, उठला तर लगेच सामान घेऊन आला.
इकडं खोबरं, इकडं लसूण पेस्ट, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, इकडं हे लसूण, डाळ भिजू घातली, इकडं टमाटर, बटाट आणि इकडं ही बघितला पेस्ट वगैरे आहे. तर ही भाजी आणि लिंबू, लिंबू कधी भाजीत वापरलंय का?
मला एक कळा ना, तुम्ही एवढं मसाल्याच्या पुढे चकले ते कशाला घेतलाय मसाला?
ती एका पुढीत होत्या संध्या वाटल्या खाली. बरं मी भाजी कशी बनवतोय तुम्हाला बघायची तर चला आता लगेच लाईव्ह मध्ये समजा तुम्हाला दाखवतो. तर कशी भाजी टेस्ट कशी ती बघा. बायांच्या हाताला काय करता, सोमाभाऊची भाजी एकदा खासाल तर परत बसा ग बस.
बरं झालं माझा ताप वाचला, खायला तर भेटल.
स्टार्ट करतोय भाजीला. कशी भाजी होती बघा, सामान दाखव या. इकडे बघा, इकडे टमाटे घेतले, परदेसनं चिरून घेतो. इकडे बघा, इकडं आता हे टमाटे कसं चिरायचं, काय करायचं, ही अशी एक फोड आणि तुम्हाला सांगतो ही अशी एक फोड आणि एक अशी एक फोड झालं.
अहो लसूण काढा की बाजूला.
का ही चार फोडी अशा करायच्या, टमाटर झालं चिरून. परत इकडं बटाटे ती, इकडं बटाटे दाखवतो. आता हे बटाटे आपण धुवून घेतलेले आहेत. तर हे बघा बटाटे कशी चिरतोय, हे बघा एक आणि ही दोन, हे दोन झालं, एवढंच यात ठेवतो. आता हे आता हे फुलवरा, तर ह्यातला फुलवरा निमा घेतो मी, धुवून घेतला मित्रांनो. धुवून घ्यायचा, कसं धूळ फिळ बसलेली असते त्यामुळं.
हा, बाजूला ताट तरी मोठं घ्या.
हे बघा, हे असं केल्यानंतर हे फुलवरा कट करून घेतो एवढा असा, बघितला कट केला. लसूण, लसूण फक्त थोडा असा करायचा ह्याला टच. इकडं दाखव पुढं, कुठं दाखवती, हां झालं. तर फायनली हो का एवढं मी चिरून घेतलेलं आहे बघा, दाखव मागं. हां एवढं चिरून घेतलं, ह्याचं काम झालेलं आहे इकडं. तर हे बघा इकडं आहे कोथिंबीर. हां तर ही कोथिंबीर चिरून,
चाकू घ्या तिथला, घर चाकू होता आहे.
तर मित्रांनो इकडं बघा हे टमाटे चिरून घेतले, तोपर्यंत आपण कढई गरम करायला ठेवू. इकडे हे गॅस पेटू. हां पेटला का?
पेटला.
लय बारीक होईल का?
ते बिघडलाय, 2 महिने झालं.
बरं असू दे, बिघडला काय तर.
इकडं आहे.
हे बघा आता कोथिंबीर चिरून घेतो. हे बघा कोथिंबीर अशी घेतो आणि फक्त
इतके मोठे
बस झाले एवढी फ्रीजमध्ये.
किती भारी चिरले.
आणि ही कढीपत्ता बघा,
सगळं धुवून धुवून घेतलंय आधी.
बस झालं एवढा कढीपत्ता संपलं, आपलं काम संपलं. इकडे बघा हे लिंबू, लिंबू आहे. लिंबू कशामुळे टाकायचं, एकदा भाजी तुम्ही लिंबू असं टाकून बघा आणि मला सांगा काय होतं. हे बघा अशा पुढे करतो, इथं दाखव का पुराण.
इकडे दाखव. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार झालं. एवढं ही एक लिंबू एक झालेलं आहे. तर इकडं कढई गरम झाली का?
कढईला तापली.
तिकडे बघा, इकडे तेल घेतलं एक वाटे. असं दाखव.
तेलाभर तेल आहे ते.
असं दाखवायचं, असं सरळ ओके ही.
कढईला तापली.
ते बघा, टाकलं तेल. आता ह्यामध्ये पहिल्यांदा इकडे बघा, इकडे असतं जिरं मोहरी. हे बघा.
कुठे गेला डबा?
ही मोहरी टाकले आणि पहिलं तेल तापलंय का, मोहरी चांगली चांगली भाजून घ्यायची. इकडे बघा, मोहरी करपायला लागली तर असं जिरं टाकतो. जिरं टाकलं की तुम्हाला सांगतो लगेच त्यातला लसूण टाकून घेतो. लसूण आका टाकला मित्रांनो मी. आता लगेच तुम्हाला सांगतो, असं हलवून घेतो. हे झाल्यानंतर परत टाकतो मी यामध्ये हळद. हे बघा, हळद आपल्या अंदाजे टाकायचे. आपल्याला वाटलं पाहिजे की बाबा करपले करपले करपले.
गॅस कमी करा ना खाल्ला.
करपलं करपलं करपलं.
गॅस कमी करा.
आता लगेच टाकतोय कढीपत्ता आणि कोथिंबीर. कढीपत्ता आणि कोथिंबीर झालं. कढीपत्ता कोथिंबीर टाकलं राहिल्यात. हे मिरच्या टाकतोय मित्रांनो, हे मिरच्या टाकून घेतोय. मिरची दाखव, असं दाखवायचं असतं.
दुर्गा रडते.
आता ही डाळ आहे मित्रांनो, डाळ भिजत घातलेली. आता ही डाळ टाकतोय. तर इकडे बघा मित्रांनो, कोबी, टमाटा, बटाट, पूर्ण मिरची, लसूण, परत त्याला आपलं डाळ मुगाची, कढीपत्ता, कोथिंबीर समजा टाकले, जिरं, मोहरी, हळद आणि हे असं एकत्र मिश्रण केलं. आता ह्यामध्ये आपल्याला टाकायचं काय सांगतो. आता बघा, हे राहिलेलं हे लिंबू आहे ना, हे असं द्यायचं टाकून. त्या ज्या वेळेला हे लिंबू आतमध्ये मिक्स होतं त्यावेळेला भाजीला बघा टेस्ट कशी येते. हॉटेलात लिंबू टाकतात की कोणालाच माहीत नाही, ही पद्धत वापरतात म्हणून भाजीला टेस्ट येते. आता इथे लिंबू ऑटोमॅटिक त्यात मुरून जातं आणि समजा त्याचं रस उतरतो. इकडं आहे तुम्हाला सांगतो काय मीठ इकडं कुठं या, हे कुठं नंतर टाकायचा. लसूण पेस्ट आहे ही ग, ही दी त्यातलं घरकुल वरनं घरकुलची पुडी टाकतो मित्रांनो, टेस्ट येते. हे बघा, घरकुल टाकलंय आणि हलवून घेतो. हलव घे, हलव हलव. करी पावडर टाक टाक.
एक चमचा टाकू का?
हा, टाक.
झालं. नंतर आता ही टाकायचं आपल्याला कूट, शेंगदाणा कुठे हे बारीक केलेला.
खोबऱ्याचा कूट आहे पाहिजे असेल.
आणि हे काय आहे?
खोबऱ्याचा कूट.
नाही, खोबऱ्याचा कूट आहे. खोबऱ्याचा कूट पण टाकलाय, जेणेकरून भाजी घट्ट येतं. टाक टाक.
आधीच तळायला लागतं.
टाक वरनं, काय नाही होत.
तळायला काय झालं टाका तुम्हाला?
लसूण पेस्ट आणि आपल्या मर्जीप्रमाणे मीठ पाहिजे तेवढं. मित्रांनो, झटकून आहे की
त्यातली सोमाना पुढे टाकत चव येते. फोडलेली आहे थांबा.
कुठं आहे सोहाना?
इकडं आहे. कुठं गेलं ह्यातलं सगळं?
हो, घेता येते इथं बघ.
फोडलेली. मग त्यात पाकातली.
हा, सोहाना हे बघ, हे सुहाना पुढे टाकले.
तिखट नाही होय टाकायचं काय? ह्यानंच तिखट होय.
बस झालं, बस. ते मिरची टाकली त्यातच तिखट होतं ते. झालं. आता काय करू, तेल आहे, तेल ओतून घ्यायचं मित्रांनो बरं का, पाणी टाकायचं नाही आता. मस्तपैकी सुगंध यायला लागलेला आहे. तर प्रियंका हलवते इकडं सामान हे ते. आता काय करायचं आपल्याला?
वास लय भारी येते होय हो.
हा,
वास लय भारी येते.
आता टेस्ट तर अशी येते ना खायला.
कधी खायना असं झाले. अरे करपाय लागलं, गॅस तर कमी करा.
ही आहे माझी भाजी मित्रांनो, मी बनवलेली. तर कशी वाटते काय? आता झालं. आता एक काम करायचं का, एक ग्लास पाणी घेतलं, फक्त एकच ग्लास ओतायचं पाणी, कारण की कोबी ही ती शिजण्यासाठी बरं का.
ते वापलून निघलंय हो का टमाटर
असं आता हलव. आता ह्याला ऑटोमॅटिक तरी वगैरे येते, तरी जास्त येणार नाही कारण मिरचीवर आपण हे केलं.
येते तरी पण बारीक गॅस केला.
आता झालं हे. आता ह्याला झाकून ठेवू, गॅस फुल कर. आता गॅस इकडं बघा फुल केलेला गॅस, आणि आपण थोडा वेळ वेट करूया तर आपली भाजी कशी होती ती बघण्यासाठी. तर हे बघा असं वरती आलंय, तर ठेवते झाकण. आता हे काम करतो,
हम्म.
आता हे वापरून घेऊया फक्त बटाटे शिजण्यासाठी, ती एकत्र मिश्रण. आता त्यात लिंबू टाकले, लिंबाचं काय वैशिष्ट्य तुम्हाला दाखवतो आता. एक 5 मिनिटं वेट करा. तर इकडं मित्रांनो आयुष्यपत काय सुगंध वास येते, असं वाटतंय कधी खाईन. आणि भाजी आपली पूर्ण तयार झालेली आहे इकडं बघा. तर ही भाजी I I I मला कशी आठवण येते माहिती आहे तुम्हाला, माहीत नसेल कदाचित. ते ट्रकमध्ये असतात ना मोठे मोठे माल वाहतूक, ते रस्त्याकडेला उभा गाड्या करून तुम्हाला सांगतो असली टेस्ट भाजी बनवतात ना, खरंच खायला माझ्या भात आणि डालच्या तसं हा प्रकार आहे. झालेली पूर्ण भाजी आपली इकडं तयार. आता आपण ह्याची टेस्ट घेऊया. खायची ना?
हा, लय भूक लागली.
हा, असंच गोड बोल मला रोज माझ्याकडनं करून घे चपात्या भाजी भाकरी. हा,
मी तुम्हाला म्हणलं होतं, मला माहिती पण नव्हतं. तुम्हीच म्हणलं भाजी केली का, म्हणलं नाही. तुमच्या टाकायचा
म्हणलं ही काय रोजच तसले पांचट काय भाज्या करते काय, मला तर काय खाऊ वाटा नाही.
होय म्हणताय.
म्हणलं चला आज आपणच करावं. तर ही भाजी आता मी मस्त चपाती आणि भाजीची टेस्ट मी घेतो.
थोडीशी खाली लागले वाटतं, वास येते हो.
चला
हो ना, खाली लागायला लागले होते.
तर तुम्ही पण मित्रांनो एकदा अशी भाजी करून घरच्या घरी बघा.
मी पण करते.
आपण इकडं भाजी घेऊया. या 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 या, काय भारी अहो वापरली भाजी. आ इकडे घेतलेली लिंबाचा पूर्ण रस आतमध्ये उतरलेला आहे. तर ही भाजी आपण मस्त इकडे घेतलेली आहे. तर हे बघा, अशी भाजी घेतली, इकडे चपाती घेतली. तू खा.
तुम्ही खा.
खा की नाही त्यात काय मस्त पैकी खायचा. पप्पानी भाजी केली. हा हा, चल लवकर.
लय भारी झाले होय.
हा?
लय छान झाले.
आता इकडे बघा, मी चपाती मोडतो. या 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 या, बघू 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 बघू, पोरं सुद्धा वासाने आली.
लिंबू टाकलंय ना.
बघितली का माझी पोरं सुद्धा?
लिंबू टाकलं.
पप्पा कशी भाजी केली. इकडे मिरची फिरची ना.
एकदम.
कशी झाली इकडे सांग.
छान.
एक नंबर. या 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 या, बघितले का? आणि मी पण घेतलेली इकडे एक घास बघतो.
राजूला लय आवडली. कधी जेवायला बसून असं झालंय मला आता.
काय करता हॉटेलला?
मी पण.
इकडं भाजी आणि ह्याची टेस्ट घेतात पोरं. कशी झाली राधू?
तिला लय आवडायला लागले.
अशीच करायची ना? अरे, लिंबामुळे तर लय भारी लागायला लागली.
लय छान लागते. आत कसं टाकलं ते लिंबू दिसत नाही पण त्यात. कुठे हो? बघू द्या तरी.
एकच नंबर बघ.
शिजून विरघळून गेलं काय?
गेलं, लिंबूच गायब झालं यातलं, बघितलं ना?
किती मोठ्या फोड्या होत्या पण त्याच्या.
झालं त्यात आणि त्याचं.
ए, चला बसा जेवायला.
चला चला, मस्त जेवण करूया. चला मित्रांनो, तुम्ही पण अशी भाजी करा आणि टेस्ट घ्या घरच्या घरी.
पप्पाने रोज पप्पाला करायला लावायचे, उद्यापासून भाजी करायचं ताप टेन्शन मिटलं.
गप्प, इथं व्हिडिओ नव्हता म्हणून काहीतरी केलंय म्हणून तुझं काय?